मंडळी, आगरी समाजाचं किती आमदार निवडून आलं ते आज आपण पाहणार आहोत. तर पहिल्या नंबरवर आहेत विश्वनाथ भोईर, जे कल्याण पश्चिम मधून निवडून आलेले आहेत. त्यांना पडलेले आहेत एक लाख सव्वीस हजार वीस एवढी मते पडलेली आहेत. तर या विधानसभेत त्यांच्या विरुद्ध उभे होते ते दिलीप बासरे, जे शिवसेना उद्धव गटाकडून होते आणि तिसऱ्या नंबरवर त्यांचे होते ते उल्हास भोईर, ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले, ते मनसेकडून होते. दुसऱ्या क्रमांकावर आहे तर राजेश मोरे, जे शिवसेनेकडून होते, त्यांना एक लाख एक्केचाळीस हजार एकशे चौसष्ट एवढी मते पडली होती. तर त्यांच्या समोर जे मजबूत आगरी कॅन्डिडेट होते ते म्हणजे मनसेचे आपले प्रसिद्ध राजू पाटील आणि शिवसेनेचे उद्धव गटाचे शिवसेना उद्धव गटाचे सुभाष भोईर, हे दोन्ही मजबूत कॅन्डिडेट असताना सुद्धा राजेश मोरे यांनी इथे बाजी मारलेली आहे. कल्याण ग्रामीण मधून ते पहिल्यांदा निवडून आलेले आहे. तिसऱ्या क्रमांकावर आगरी समाजाचे पनवेल विधानसभेतून निवडून येणारे Prashant Thakur हे मजबूत कॅन्डिडेट आहेत आणि आपल्या महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत आमदार आहेत. तर ते भाजपकडून निवडून येतात. तर त्यांना एक लाख एक लाख त्र्याऐंशी हजार नऊशे एकतीस एवढे मते पडली. त्यानंतर त्यांच्या समोर उभे होते P A W P I चे बाळाराम पाटील व उद्धव गटाच्या लीना गरड ह्या उभ्या होत्या. चौथ्या क्रमांकावर पेण मतदारसंघातून येत आहेत Ravishet Patil, जे भाजपकडून होते आणि हे आगरी समाजाचे आहेत. त्यांना पेणमधून एक लाख चोवीस हजार सहाशे एकतीस एवढी मते पडली. त्यांच्या विरुद्ध शिवसेने गटाचे प्रशांत भोईर हे होते. पाचव्या क्रमांकावर ऐरोली विधानसभेतून आगरी समाजाच्या भाजपचे गणेश नाईक हे निवडून येतात. तर त्यांना एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे एकसष्ट एवढी मते पडली. त्यांच्या समोर अपक्ष असलेले विजय चौगुले होते. सहाव्या क्रमांकावर बेलापूर विधानसभेतून निवडून आलेल्या भाजपच्या मंदाताई म्हात्रे यांना एक्क्याण्णव हजार आठशे बावन्न एवढी मते पडली. तर ही काटेकी लढत म्हणावीच लागेल, कारण राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संदीप नाईक त्यांच्या विरुद्ध उभे होते आणि त्या फक्त तीनशे सत्याहत्तर एवढ्या कमी मार्जिनने जिंकलेल्या आहेत. सातव्या नंबरवर आहेत महेंद्र दळवी, जे अलिबाग विधानसभेतून निवडून येतात शिवसेनेच्या तिकिटावर, त्यांना एक लाख तेरा हजार पाचशे नव्याण्णव एवढी मते मिळाली आहे. त्यांच्या समोर जे आव्हान ठेवलं होतं ते पीसेंट्स अँड वर्कर्स पार्टी, जी P A W P I G party आहे, त्यांच्या चित्रलेखा यांनी ते आव्हान ठेवलं होतं. तर आठव्या क्रमांकावर आगरी समाजाचे नेते आहेत अशोक धर्मराज पाटील, हे भांडूप पश्चिम मधून निवडून आलेले आहेत. त्यांना सत्याहत्तर हजार सातशे चोपन्न एवढी मते मिळाली आहेत. त्यांच्या समोर जे आव्हान होतं ते रमेश कोरगावकर हे शिवसेना उद्धव गटाचे होते आणि मनसेचे शिरी सावंत होते. नवव्या क्रमांकावर कल्याण पूर्वच्या विधानसभेतून निवडून आलेले आहेत. तर पहिल्यांदाच त्या कल्याण पूर्वच्या महिला आमदार आहेत आणि सुलभा गायकवाड यांना एक्क्याऐंशी हजार पाचशे सोळा एवढी मते पडली. तर त्यांच्या विरुद्ध अपक्ष मजबूत कॅन्डिडेट कल्याण पूर्वचे महेश गायकवाड होते व शिवसेनेचे शिवसेना गटाचे धनंजय बोडारे होते. तर मंडळी, ही आहेत नऊ आगरी समाजातील आमदार. तुम्ही कोणत्या मतदारसंघातून आहात व पुढची व्हिडिओ कोणत्या समाजातील हवी ते मला नक्की कमेंट करून कळवा. चला, जय एकवीरा.